आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज संकष्टी चतुर्थी आहे आणि बघा, आज या व्हिडिओमध्ये जे मी उपाय सांगणार आहे ते तुम्ही प्रत्येक संकष्टीला करू शकता. संकष्टी चतुर्थी दिवशी अनेक उपाय हे केले जातात. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा पतीची प्रगती होण्यासाठी, तुमची स्वतःची प्रगती होण्यासाठी या दिवशी अवश्य उपाय करू शकता. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही अवश्य उपवास करा. आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी या दिवशी तुम्ही व्रत करू शकता. किंवा व्रत करणं शक्य नसेल, उपवास करणं शक्य नसेल तरी देखील हे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. पूर्ण भक्तिभावाने, पूर्ण श्रद्धेने हे उपाय करणं खूप गरजेचं आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला हिरव्या मुगाचा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर दुर्वांचा देखील एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करा. या संकष्टीला नाही जमलं तर तुम्ही पुढच्या संकष्टीपासून हे उपाय करू शकता. दर संकष्टीला जर आपण 5 हळकुंडाच्या गाठी गणपती मंदिरामध्ये अर्पण केल्या तर आपला गुरुग्रह जो आहे तो नक्कीच बलवान होतो आणि आपल्या आर्थिक प्रगतीमध्ये नक्कीच वाढ होते. हवी तशी धनप्राप्ती होत नसेल किंवा मग व्यवसायामध्ये तोटा होत असेल किंवा आपल्याला केलेल्या कामाचा मोबदला मिळत नसेल तर अवश्य प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही 5 हळकुंडाच्या गाठी ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये कुठलीही अडचण असू देत, समजा लग्न जमत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, तरी देखील तुम्ही अशा या गाठी ज्या आहेत हळकुंडाच्या त्या अवश्य गणपतीला अर्पण करायच्या आहेत. तर आपल्याला आता हिरव्या मुगाचा आपण उपाय बघूयात. तर बघा, आपली मुलं खूप चिडचिड करत आहेत, त्यांची प्रगती अभ्यासामध्ये होत नाही आहे किंवा मुलं कोणाचं ऐकत नाही आहेत, मुलं मुली मोठी आहेत वयाने पण ते ऐकत नाही आहेत कोणाचं, किंवा त्यांना नोकरी लागत नाही आहे, किंवा खूप कष्ट करतायत ते पण तरी देखील त्यांना हवं तसं यश मिळत नाही आहे, मुलांचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा मुलांचं लग्न जमत नाही आहे, त्या सगळ्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. लहान मुलं असतील समजा, त्यांना सतत नजरदोष होत असेल, आजारपण असेल, सतत मुलं आजारी पडत असतील तर तुम्ही संकष्टी दिवशी काय करायचं आहे, मुलांना घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जायचं आहे, गणपती मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यांच्या हातून तुम्हाला हिरवे मूग जे आहेत ते दान करायचे आहेत. म्हणजे तुम्ही तिथे गणपती बाप्पांच्या चरणापाशी तिथे हिरवे मूग जे आहेत ते ठेवून आलात तरी चालेल. तुमच्या इच्छेप्रमाणे कितीही हिरवे मूग तुम्ही घेऊ शकता. पावशेर घ्या, अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या, कितीही घेऊ शकता. आणि ते जे मूग आहेत ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून तिथे गणपती मंदिरामध्ये ठेवायचे आहेत. आपोआप ते कोणतरी घेऊन जाईल किंवा ते वापरले जातील. तर अवश्य तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय जर तुम्ही दर संकष्टीला केला, तुमच्या मुलांच्या हस्ते केला, समजा मुलांना त्रास होत आहे कोणत्या तरी गोष्टीचा, मुलांसाठी करता आहात तुम्ही हा उपाय, तर अवश्य मुलांच्या हातून तुम्ही ते तिथे हिरवे मूग जे आहेत ते ठेवायचे आहेत. आता हे मूग ठेवत असताना ते तुम्हाला एखाद्या लाल कापडामध्ये बांधून ठेवायचे आहेत. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून आलात तर असं चालणार नाही, तर लाल कापडामध्ये ते ठेवायचे आहेत तुम्हाला बांधून आणि तिथे तुम्हाला गणपती मंदिरात ते ठेवून यायचे आहेत. आता समजा तुमची स्वतःची प्रगती होत नाही आहे किंवा तुम्हाला असं वाटतंय की काहीतरी नजरदोष झालेला आहे किंवा घरातील कोणताही सदस्य असेल, तुमचे पती असतील, त्यांची प्रगती होत नाही आहे, समजा प्रमोशन होत नाही, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा सतत आजारपण आहे, तर तुम्ही त्या व्यक्तीच्या हातून तिथे जे हिरवे मूग आहेत ते गणपती मंदिरामध्ये ठेवून यायचे आहेत. आता समजा तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करताय आणि मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी आहेत किंवा मुलं खूप लहान आहेत, छोटे आहेत, तर आई किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. जे हिरवे मूग आहेत ते आई वडिलांनी तिथे अर्पण केले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण अवश्य हा उपाय करत चला, दर संकष्टीला करत चला. जे काही नजरदोष आहेत मुलांना झालेले किंवा स्वतःसाठी करत असाल तुम्ही हा उपाय किंवा घरातील कोणीही सदस्य करत असेल तर नक्कीच त्यांच्या अडचणी ह्या दूर होतात. आता बघूया दुसरा उपाय. हा देखील उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता, मुलांच्या प्रगतीसाठी करू शकता किंवा मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील तर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा स्वतःच्या आर्थिक प्रगतीसाठी करू शकता. घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतात. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वांची जुडी घेऊन जायची आहे आणि गणपती मंदिरामध्ये जाताना 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे तिथे जाऊन. आणि या दुर्वांच्या जुडीबरोबर तुम्हाला 21 अक्षता तिथे अर्पण करायचे आहेत आणि जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता हे कसं अर्पण करायचं आहे ते तुम्हाला सांगते. बघा, गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे पहिल्यांदा दुर्वांची जी जुडी आहे 21 दुर्वांची, ती तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जास्वंदीचं लाल फूल घ्यायचं आहे, पांढरं किंवा गुलाबी कलरचं किंवा पिवळ्या कलरचं फूल चालणार नाही, तर तुम्ही जास्वंदाचं लाल फूलच न्यायचं आहे. ते तुम्हाला तिथे गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर 21 अक्षता तुम्हाला न्यायच्या आहेत. आता अक्षता म्हणजे काय, जे पांढरे तांदूळ आहेत त्यामध्ये हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्ही 21 तांदळाचे जे दाणे आहेत ते न्यायचे आहेत. आणि अखंड तांदूळ पाहिजेत, तुटलेले किंवा तुकडा तांदूळ घेऊ नका उपायासाठी.
तर अशा 21 अक्षता घ्यायच्या आहेत. तिथे पहिल्यांदा गणपतीच्या चरणांशी तुम्हाला दुर्वा अर्पण करायची, त्यानंतर जास्वंदीचं फूल आणि त्यावरती तुम्हाला 21 तांदळाचे जे दाणे आहेत, 21 अक्षता आहेत ते जास्वंदीच्या फुलावरती अर्पण करायचे आहेत. प्रत्येक अक्षता तुम्हाला अर्पण करताना ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे असा तुमचा जप हा 21 वेळा होणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला नंतर तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे. मुलांसाठी जी इच्छा असेल तर ती देखील तुम्ही बोलून दाखवू शकता. शक्य असेल मुलांना घेऊन जाणं तर मुलांच्या हातून हा उपाय करा. मुलांसाठी जर करत असाल तर मुले छोटे असतील तर तुम्ही स्वतः त्यांच्यासाठी करा. आई किंवा वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. आणि स्वतःसाठी करणार असाल तर तुम्ही स्वतः जाऊन हा उपाय गणपती मंदिरात करायचा. आणि आपली जी काही इच्छा असेल धनप्राप्तीसाठी, नोकरीसाठी किंवा संतानप्राप्तीसाठी किंवा मुलांसाठी असेल, अभ्यासातल्या प्रगतीसाठी असेल, ते तुम्हाला तिथे बोलून दाखवायचे. मुलं येणं शक्य असेल तिथे तर अवश्य मुलांना घेऊन जावा, पण मुलं बाहेरगावी असतील, शक्य नसेल तर मुलांसाठी तुम्ही स्वतः हा उपाय करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू गणपती मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. आता समजा काही कारणांमुळे मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल दुर्वांचा, तर तुम्ही घरातील मूर्तीसमोर हा उपाय करू शकता. म्हणजे दुर्वांची जी जुडी आहे 21 दुर्वांची, ती अर्पण करायची. जास्वंदीचं फूल अर्पण करून 21 अक्षता त्या फुलावरती अर्पण करायच्या. असा तुम्ही उपाय घरच्या घरी देखील करू शकता. पण शक्य असेल तर गणपती मंदिरामध्येच जाऊन हा उपाय करा, कारण गणपती मंदिर किंवा कुठलंही मंदिर असेल तर तिथे सात्विक लहरी जास्त असतात. कोणीच तिथे वाईट विचारांनी येत नाही. सकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणामध्ये असते आणि आपले जे उपाय असतात ते अधिक प्रभावी मंदिरामध्ये ठरतात. तर अवश्य हा उपाय तुम्ही प्रत्येक संकष्टीला करत चला. तुमची अडकलेली कामे देखील या उपायामुळे पूर्ण होतील असा हा उपाय आहे. त्याचबरोबर अजून एक छोटीशी माहिती सांगेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य तुम्ही गाय वासराला हिरवा चारा हा खाऊ घातला पाहिजे. त्याचबरोबर चपाती, भिजवलेली चण्याची डाळ आणि गूळ या वस्तू अवश्य तुम्ही गाईला वासराला खाऊ घाला. यामुळे देखील अनेक दोष तुमचे निघून जातात, अडचणी दूर होतात आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळतं. तुमची कठीण इच्छा देखील पूर्ण होते. तर अवश्य जमतील तेवढे उपाय दर संकष्टीला करण्याचा प्रयत्न करा. खूप चांगला तुम्हाला याचा फायदा होईल आणि नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराट येईल आणि आपल्या मुलांची, पतीची देखील या उपायांमुळे प्रगती होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हे जे उपाय आहेत ते संकष्टी चतुर्थी दिवशी करू शकतील आणि नक्कीच त्यांना देखील त्यांच्या अडचणीतून काहीतरी मार्ग मिळेल.